नमस्कार, मी प्रशांत वाघमारे. संडे स्पेशलमध्ये आज आपण जिव्हाळ्याचा विषय पाहतोय, गावाकड चल माझ्या दोस्ता. जगाच्या पाठीवर माणूस कुठेही गेला तरी त्याच्या मनाच्या एका कोपऱ्यामध्ये तुडुंब भरलेली आठवण असते ती त्याच्या गावाची. गावाची अनामिक ओढ त्याला सतत आपल्या गावाकडे खेचत असते. आजच्या धावपळीच्या जगात एकदा तरी गावाकडे जावं, तिथला मोकळा श्वास घ्यावा आणि पुन्हा एकदा स्वतःला शोधावं असं त्याला सतत वाटत असतं. शहरात आपण मिळवतो पैसा, प्रतिष्ठा आणि आधुनिकता, पण हरवतो शांतता, नात्यांची ऊब आणि माणूसपण. म्हणूनच जेव्हा मन थकते तेव्हा आपलं मन गावाकडे प्रचंड वेगाने धावतं आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं, गावाकड चल माझ्या दोस्ता. हे केवळ आमंत्रण नसून एक अनुभव आहे, अस्सल, निरभ्र आणि निर्मळ. गाव म्हणजे आपल्या अस्तित्वाची खरी सुरुवात असते. जिथे आपण घडलो, वाढलो, त्या मातीला एक मन तृप्त करणारा सुगंध असतो. सध्याच्या धावपळीत तो प्रकर्षाने हवाहवासा असतो. जीव भरून टाकणाऱ्या अनेक आठवणींचा तो एक खजिना असतो. आज गावाकडे अनेक असुविधा असतील तरीही प्रचंड ऊन ओकणारे 40-45 अंश तापमान आज सहन करत प्रत्येकाला ओढ असते त्याच्या गावाची. आजकाल शहरात राहणाऱ्या, गावापासून दूर राहणाऱ्या नातवांनाही आपल्या गावाची ओढ असतेच. त्या ठिकाणी त्यांना कोणतंही बंधन न पाळता मनसोक्त हुंदडता येतं, खेळता येतं, बालपणीची खरी मजा लुटता येते. आणि आईवडिलांनाही मुलांबरोबर पोहणे, झाडावर चढणे, गावठी खेळ खेळत खेळत आपलं बालपणही अनुभवता येतं बरं. मुलांच्या येण्याकडे डोळे लावून बसलेल्या आजी आजोबांना तर आनंद गगनातच मावत नाही. आपल्या मुलांना आणि नातवांना काय देऊ आणि काय नको अशी त्यांची अवस्था असते. जे जे सर्वोत्तम असेल ते ते आपल्या प्रियजनांना देण्याचा प्रयत्न करत असतात. ही गोष्ट जगात तुम्हाला लाखो रुपये देऊनही कोणी देऊ शकत नाही. म्हणूनच दोस्ता, गावाकडं यायलाच हवं. गावात शुद्ध हवा, शांतता आणि निसर्गाचा अढळ सहवास आहे. चांदण्या रात्री सर्व मिळून अंगणात गप्पा मारत किती वेळ आपण बसतोय हे समजतही नाही. आईने आणि आजीने हाताने शिवलेली उबदार वाकळ म्हणजेच गोधडीतील आजीची गोष्ट ऐकत घेतलेली झोप शहरातील ACमधील इम्पॉर्टंट गादीपेक्षाही उच्च कोटीची असते. सकाळी पक्ष्यांच्या किलबिलाटाने, कोंबड्याच्या आरवण्याने जाग येते आणि सूर्याची कोवळी किरणं झाडामधून झिरपत झिरपत अंगावर पडतात.
तिथं कुठेही ट्रॅफिक जाम नाही, हॉर्नचा कर्ण कर्कश आवाज नाही आणि प्रदूषणाचं सावटही नाही. तिथं असतो फक्त मातीचा गंध, चुलीवर खरपूस भाजलेल्या भाकरीचा वास आणि तव्यावर केलेल्या भाजीची चव. शेतीची हरीछाया आणि माणुसकीने नटलेलं आयुष्य हे आपण आणि मुलांनाही अनुभवायलाच हवं. म्हणूनच आपण गावाकडे यायला हवं. गावाकडच्या नात्यातील गुंफण आपण समृद्ध करायला हवी. आपल्या जवळच्या माणसानं साधं, सरळ आणि मदतीला नेहमी तयार असायला हवं. घराचा अंगणातील तुळस झाड आणि संध्याकाळी आनंदाने घरी परतणारे शेतकरी हे सर्व मनाला समाधान देणारं असतं. गाव म्हणजे केवळ एक भौगोलिक स्थान नाही, तर आपली संस्कृती, परंपरा आणि मुळाशी असलेली आपली ओळख आहे. म्हणूनच गावाकडे आलेला प्रत्येक माणूस आपले पद, प्रतिष्ठा विसरून गावातल्या सर्व कार्यक्रमामध्ये नुसता सहभागी होत नाही बरं का, तर त्या ठिकाणी अगदी झाडून काढण्यापासून पडेल ते काम करण्यात तो आनंद मानतो. मनात असणारं खरं समाधान हे त्याला तिथेच गवसतं. गावात माणसं थोडकी पण आपुलकीने भरलेली असतात. कोणी आजारी पडलं, काही कठीण प्रसंग ओढवला तर संपूर्ण गाव धावून जातं. गावातील सण उत्सव केवळ धार्मिक नसतात, ते सामाजिक एकतेचे प्रतीक असतात. जत्रा, भजन, कीर्तन व वर्षभरातील विविध सण यावेळी सर्व गाव एकत्र येतं. या सगळ्यातून नात्याची वीण घट्ट होते. शहरात माणसं अनेक असतात, मात्र नातं कुणाशीच नसतं. प्रत्येकजण आपापल्या जगात मग्न. शेती हे गावचं मुख्य जीवनधारण आहे. शेतकरी आपल्या श्रमाने अन्न पिकवतो. उन्हातान्हात राबवून तोच माणूस आपल्याला जीवन देतो. त्याचं जीवन खडतर असलं तरी त्याच्या चेहऱ्यावरचं समाधान जे दिसतं ना, त्याचं कारण आहे नातं जमिनीसोबत असणारं, निसर्गासोबत असणारं आणि श्रमाशी जोडलेलं. हे आपल्याला आणि आपल्या मुलांनाही उमजलं पाहिजे. सध्या माणसाला सर्वात हवी आहे शांतता. तीच तर मिळते गावात. गाव म्हणजे निसर्गाची मांदियाळी, हिरवीगार शेतं, जुनी देवळे, ओढा, वाहणारे झरे, आकाशामध्ये मुक्त विहरणारे पक्षी आणि मातीचा गंध हे सगळं मनात वेगळी शांतता निर्माण करत असतं. त्यातच बालमित्रांच्या सहवासाने तर मन तृप्त तृप्त होतं.
यातून मिळणाऱ्या ऊर्जेच्या जोरावर आपण पुढील आयुष्य अधिक वेगाने काम करू शकतो. गाव म्हणजे केवळ निसर्गाने दिलेली जीवनशैली नव्हे, तर आपली संस्कृती, मातीत खोलवर रुजलेली आपली मुळे. ज्या मातीवर आपले पाय उभे आहेत त्या मातीची ओळख आपल्याला गावातून मिळते. म्हणून जेव्हा मन थकते, नाते विस्कटतात आणि जीवन बेवर्षाचे होते, तेव्हा एकच हाक कानात घुमते, गावाकड चल माझ्या दोस्ता. आणि ह्यावेळेस इंदिरा संतांच्या ओळी आठवतात. रक्तामध्ये ओढ मातीची, मनास मातीचे ताजेपण, मातीतून आले वरती, मातीचे मम अधुरे जीवन. कृपया प्रतिक्रिया कळवा. प्रशांत वाघमारे, 9860786735. Mi माझ्याशी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढे पाठवा. धन्यवाद.